अज्ञात चोरट्यांनी चोरी करून आणलेले पैसे मालेगाव वसमत रोडवरील बापू भंडाळे यांच्या गणपूर शिवारातील केळीच्या शेतात मोजताना सालगडी केळीला पाणी देण्यासाठी केळीत येत होता त्याला चोरट्याची कुणकुन लागली होती या घटनेची माहिती सालगड्याने पोलीस जमादार एस टी घोनारकर व कांबळे यांना दिली पोलिसांनी या ठिकाणी ठोक नोटा घेऊन गेले व मोटरसायकल व चिल्लर चोवीस हजार सातशे रुपये येथेच सोडून चोरट्यांनी पोलिसांना बघताच ठोकली चोरट्यांना पकडण्यासाठी पोलिसांनी पाठलाग केला असता चोरटे उसाच्या व केळीच्या पडात पसार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे चोरट्यांनी कुठून चोरी करून पैसे व मोटरसायकल आणली याचा तपास अर्धापर पोलीस करीत असल्याची माहिती जमादार यश टी गोनारकर व कांबळे यांनी दिली आहे या चोरट्याचा पोलीस तपास करून अटक करणार असल्याची माहिती पोलिसांनी